त्याच त्याच प्रकारच्या भाज्या खाऊन आपण सगळे ना अगदी कंटाळतो आणि घरातली मुलं, मोठे सगळे म्हणतात की अगं एकाच प्रकारची भाजी खाऊन आम्ही खूप बोर झालोय. असं म्हणलं की आपल्यालाही प्रश्न पडतो की आता मी हीच भाजी एका वेगळ्या पद्धतीने कशी बरी करू? म्हणूनच मी आज खास ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आले. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादास्वाद किचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण ढोबळी मिरची किंवा बरेच जणांना सिमला मिरची देखील असं म्हणतात, त्याची आपण एका वेगळ्या पद्धतीनं किंवा माझ्या पद्धतीने केलेली भाजी बघतोय. बरेच जण अगदी सेम माझ्या पद्धतीनं ही रेसिपी करत असतीलही किंवा थोडे जण काहीतरी वेगळ्या पद्धतीने ही भाजी करतही असतील, पण ही भाजी ना खूप मस्त लागते. भाकरी असू दे, चपातीसोबत ना अगदी अप्रतिम लागते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा जरूर करून बघा. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बघा आता मी पाव किलो इतकी ही ताजी आणि अगदी कोवळी अशी ही सिमला मिरची घेतली होती. तर इथं मी पाव किलो घेतले. तुम्हाला जर थोड्या जास्त प्रमाणात ही रेसिपी बनवायची असेल तुम्ही थोडे जास्त पण सिमला मिरची घेऊ शकता. इथं मी कोवळी ह्यासाठी म्हटलं कारण जर सिमला मिरची ह्या पद्धतीने जर तुम्ही करणार असाल ना तर ती कोवळी असेल ना ती अगदी पटकन शिजते. जर थोडी दाट किंवा जाड असेल ना ती लवकर शिजत नाही, त्यामुळे इथं मी कोवळी सिमला मिरची घेतली. त्यानंतर आता एक वाटण बनवून घेऊयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी सुकं खोबऱ्याचे बारीक काप करून घातले. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये 10 ते 12 इतक्या लसूण पाकळ्या घालतोय. लसणाचा जो सुगंध ना तो खूप छान लागतो ह्यामध्ये. अर्धा इंच मी आलं वापरलं. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या वापरल्या. तुम्ही ते हिरवी मिरची स्किप पण करू शकता. हिरव्या मिरचीमुळे एक छान असा तिखटपणा येतो. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालूयात आणि आता आपण ना पाणी न घालता हे वाटण ना अगदी छानपैकी असं वाटून घेणार आहोत. हे जे वाटण आपण बनवतो ना तुम्ही हे कोणत्याही भाजीला किंवा कोणत्याही वेगळ्या भरल्या भाजीसाठी देखील तुम्ही नक्की वापरू शकता. त्यामुळे काय होतं, रेसिपीला चव ना अगदी ती खूप भन्नाट येते. तर आता इथं बघू शकता आपलं जे काही वाटण आहे ना ते अगदी मस्तपैकी वाटून तयार झालेलं आहे. अगदी बारीक नाही वाटलात पण थोडंसं आपण ज्या पद्धतीनं भरल्या वांग्यांसाठी वगैरे मसाला करतो ना तर अगदी त्या पद्धतीनं हा मसाला तयार होतो. हा मसाला आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतला. यामध्ये पाव चमचा हळदपूड, पाव चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण चटणी, पाव चमचा मी गरम मसाला घातला आणि पाव वाटी इथं बघा मी भाजलेला दाण्याचा कूट थोडा मोठा मोठा करून घेतला होता तर तो घातलेला आहे. ह्याच्यामुळे काय होतं, चव खूप छान येते. मसाले पण मी अगदी फार कमी घातलेले आहेत. तुम्ही इथं लाल तिखटच्या ऐवजी ना पूर्णपणे कांदा लसूण चटणी पण वापरू शकता. चवीनुसार मीठ घातलं. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेऊयात. मी बऱ्याचदा हेच वाटण दोडक्यासाठी वगैरे पण वापरते, खूप छान लागते. चव मात्र वेगळी लागते, मात्र रेसिपी अगदी भन्नाट होते. आता हे सगळं बघा चांगलंसं मिक्स करून घेतलं. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारे तेल किंवा पाणी घालण्याची गरज नाही आहे, कारण आपण भरपूर प्रमाणात कोथिंबीर वापरली होती आणि कोथिंबीरला बऱ्यापैकी ओलसरपणा असतो, त्यामुळे याच्यामध्ये अजिबात कोणत्याही प्रकारे पाणी वगैरे वापरावं लागत नाही. तर सगळे मसाले बघा अगदी छानपैकी असे मी मिक्स करून घेतले.
आता ह्याचा चांगला गोळाही बनतोय, म्हणजे अगदी परफेक्ट असं याला छानपैकी ओलसरपणा पण आलेला आहे. तर वाटण बघा अगदी मस्त आणि छानपैकी तयार झालेलं आहे. हे तयार केलेलं वाटण ना आपण ह्या रेसिपीसाठी वापरतो आणि त्यामुळे ह्या रेसिपीची चव खूप छान लागते. तुम्ही हे वाटण तयार करून वेगवेगळ्या भाज्या देखील बनवू शकता. यामध्ये आपण भरपूर सारी अजून थोडीशी वरतून कोथिंबीर घातली, त्यामुळे हे वाटण ना खूप छान लागतं. तर आपलं मस्तपैकी आजच्या वेगळ्या पद्धतीने केलेल्या सिमला मिरचीसाठी लागणारं जे काही वाटण होतं तर हे तयार करून घेतलं. हे जे वाटण आहे ते मी माझ्या आजीच्या पद्धतीनं बनवलं आहे. ती नेहमी असं वाटण बनवायची. फक्त वाटण बनवताना एक फरक होता, तो म्हणजे ती वाटण पाट्यावरती बनवायची, त्यामुळे त्याची चव खूप छान लागायची. आता आपण मिक्सरला करतोय. वाटण तयार आहे. तर ज्या काही आपण सिमला मिरच्या घेतल्या होत्या तर त्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि एका कापडानं पुसून घेतल्या. त्यानंतर सुरीनं बघा जो देठाकडचा भाग असतो तो काढून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, आत जो काही बियांचा भाग असतो ना तो पण आपल्याला पटकन असा वेगळा करता येतो. तुम्ही हे चमच्यानं किंवा अशा पद्धतीनं बोटानं देखील हे खरवडून घेऊ शकता, ज्यामुळे आतमध्ये कोणत्याही प्रकारे बिया राहणार नाहीत. आपण ह्या आधी देखील ना सिमला मिरची बारीक चिरून वगैरे पण दाखवली होती, पण ही सिमला मिरची ना मला प्रचंड आवडते, कारण ती भाकरीसोबत ना अप्रतिम लागते. सगळ्या सिमला मिरच्यात ना त्या अगदी अशाच प्रकारे आपण चिरून घेऊया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. बरेच जण सिमला मिरची पाठीमागच्या बाजूने चिरून घेतात, मात्र तो देठाकडचा भाग काढला ना की अगदी पटकन सोपी पद्धत वाटते, म्हणून मी अशा पद्धतीने या सगळ्या मिरच्या चिरून घेतल्या. सगळ्या मिरच्याचा आतला जो काही बियांचा भाग होता तर तो पण आपण काढून घेतला. आता जो काही मसाला आपण तयार करून घेतला होता तर तो मसाला आता आपण या मिरच्यांमध्ये भरतोय. मिरच्यांना आकारानं छोट्या घेतल्या असतील ना त्याच्यामध्ये मस्त ही मिरची होते. मोठ्या आकाराची मिरची घेतली की भरपूर मसाला बसतो आणि मग ती खूप मिरची ना मिरचीसारखी लागत नाही, म्हणून मी जेव्हा जेव्हा अशी भरली मिरची करते ना तेव्हा थोड्या छोट्या मिरच्या घेते. तुम्ही जर कोणतं वेगळं वाटण किंवा वेगळा कोणता मसाला वापरून ही भरली सिमली मिरचीची भाजी करत असाल तर नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून मी पण एकदा त्या पद्धतीने ती रेसिपी करून बघेन आणि छान वाटली तर मी पण ही लवकरच तुमच्यासोबत शेअर पण करेन. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या मिरच्या बघा चांगल्या अशा दाबून भरून घेऊयात. सगळ्या मिरच्या माझ्या भरून तयार झाल्यात आणि थोडासा मसाला बघा मी शिल्लक ठेवला किंवा जे वाटण होतं ते शिल्लक ठेवलं, ते आपण नंतर वापरणार आहोत, जेणेकरून आणखीन छान आणि मस्तपैकी अशी चव येईल. तर मिरच्या भरून तयार झाल्यात तर लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी गॅसवरती बघा मी अशा पद्धतीने स्टीलचा पॅन ठेवला, त्यामध्ये आता आपण 1 ते 1.5 मोठा चमचा तेल घेऊयात. तेल चांगलं मी गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा मी जिरे घातले. जिरे चांगले फुलू द्यायचे. त्यानंतर कढीपत्त्याची 5 ते 7 पानं घालूयात. कढीपत्त्याचा फ्लेवर पण खूप छान लागतो. आता कोणतेही मसाले आपण याच्यामध्ये अजिबात वापरत नाही. गॅस मीडियम करून घेतला आणि जी काही मिरची भरून घेतली होती तर ती तेलावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि मध्यम तेलावरती काय करायची आपण ती चांगली डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची.
मिरची ना चांगली भाजून घेतली ना की ती पटकन शिजते आणि त्याची चव पण खूप छान लागते, फार वेळ लागत नाही. आता जेव्हा ह्या मिरच्या आपण तेलावरती भाजतो तेव्हा ना ह्यातला थोडासा मसाला बाहेर पडतो, पण काही हरकत नाही आहे. तो मसाला पण चांगला तेलावरती भाजला जातो आणि सगळा मसाला अजिबात बाहेर पडत नाही. थोडासा जरी पडला ना तरी चव मात्र भन्नाट लागते. साधारणपणे बघा एक 3 ते 4 मिनिटं होतात तोपर्यंत बघा ह्याला छान असे डाग पडले गेलेत. मिरची छान डागाळलेली आहे आणि अगदी मस्तपैकी मी हे भाजून पण घेतलेली आहे. ह्यातला मसाला पण बघा पूर्ण बाहेर नाही पडला, थोडासा जरी मसाला बाहेर पडला तरी काहीच हरकत नाहीये. आता हे सगळं बघा छानपैकी असं मी पुन्हा मिक्स करून घेतलं. आता ह्यामध्ये आपण जो शिल्लक ठेवलेला जो मसाला आपण ठेवला होता तर तो मसाला आपण ह्यामध्ये वापरतोय किंवा जे वाटण ठेवलं होतं ते वापरतोय. ते पण आता आपण ह्या मिरच्यांसोबत चांगलं असं परतवून घ्यायचं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा ह्या मिरच्या आपण परतवतो असतो ना तेव्हा त्या फार जास्त असं खूप जास्त असं परतवू नका. अगदी हलक्या हाताने त्या चांगल्या परतवून घ्या, म्हणजे पूर्ण मसाला अजिबात बाहेर पडणार नाही. आता थोडंसं मीठ घातलं, आपण वाटणामध्ये पण मीठ घातलं होतं, पण वरून मीठ ह्यासाठी घालते जेणेकरून सिमला मिरचीला बाहेरून पण मीठ लागलं ना की चव खूप छान लागते. आता हे बघा पुन्हा मी सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता ह्यामध्ये आपण थोडं पाणी घालतोय, तर ज्या भांड्यामध्ये मी वाटण वाटून घेतलं मिक्सरच्या त्याचमध्ये थोडं पाणी घातलं जेणेकरून काही मसाला वाया जाऊ नये आणि ते पाणी घातलं आणि त्यानंतर लागेल असं पुन्हा थोडं पाणी घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. आता सिमला मिरच्यांना अगदी शिजायला ना 9 ते 10 मिनिटं लागतात, त्यामुळे भाजी ही अगदी पटकन होते. मुलांचा टिफिन असू देत किंवा तुम्ही सकाळच्या जेवणाला देखील ही मस्तपैकी भाजी करू शकता. 9 ते 10 मिनिटांनंतर आपण झाकण काढून चेक करून घेऊयात. मध्ये पण मी 1-2 वेळा झाकण काढलं होतं आणि जर पाणी वगैरे कमी पडलं तर थोडंसं गरम पाणी करून मी याच्यामध्ये घातलं होतं, जेणेकरून ही पटकन अशी सिमला मिरची शिजेल. आता आकारही बदललेला आहे आणि रंगही बघा थोडाफार बदलला गेला आहे आणि मसाला पण बघा अगदी त्याला छान चिकटून बसलेला आहे. दिसतानाच आपल्याला दिसतंय की आपली सिमला मिरची अगदी मस्त मऊसूत अशी शिजली गेलेली आहे. अशी भरली सिमला मिरची आणि ज्वारीची भाकरी अप्रतिम लागते. बाहेर पाऊस पडतोय अशा वेळी ना असं काहीतरी भरलेलं आणि मसालेदार आपल्याला खावंसं वाटतं, त्यावेळी नक्की तुम्ही ही सिमला मिरचीची भाजी नक्की करून बघू शकता. गॅस बंद करून घेतला आणि भरपूर सारी वरून चिरून घेतलेली बारीक कोथिंबीर घातली आणि गरमागरम ही सिमला मिरची आपण लगेचच सर्व करून घेतोय. तर तुम्हाला माझी आजची ही आजीच्या पद्धतीने केलेली सिमला मिरची किंवा ढोबळी मिरचीची भाजी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून छान कमेंट्स पण करायला विसरू नका आणि तुमच्याकडं या भाजीला सिमला मिरची किंवा ढोबळी मिरची म्हणतात हे नक्की मला कमेंट करा. धन्यवाद.